या महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याचा कलंक लागलेला आहे म्हणून आदरणीय पक्ष उद्धव साहेबांच्या आदेशाने आज झोपी गेलेल्या देवेंद्र फडणवीस जाग आणण्यासाठी समस्त महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेला आहे या सरकार एवढ्या नीच आणि खालच्या दर्जाला गेलेला आहे की या देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंद्याकडे या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योजक अदानी अंबानी यांचं लाखो करोड रुपये कर्ज माफ करायला यांच्याकडे तुजऱ्या भरलेल्या आहेत परंतु महाराष्ट्रातल्या गोरगरबी शेतकऱ्याचा दोन चार पाच लाख रुपये कर्ज माफ करायला यांना लाज वाढते यांच्या पोटात आग लागली आहे यांच्या पोटात धडा उठलेला आहे परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं जात नाही पण रमी खेळणाऱ्या मंत्र्यांना मदत केली जाते गावगुंड करणाऱ्या दादागिरी करणाऱ्या आंबाला मदत केली जाते या ठिकाणी सिगरेट वरणाऱ्या दारू पिणाऱ्या कपडे काढून पैशाच्या आणि याला सगळ्यात जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीसांनी तत्काळ या महाराष्ट्रातल्या शेतकरी बंधूच कर्ज जर नाही माफ केलं तर आम्ही आम्ही नुकसापुच्छ्या त्या शिवसेनेच्या तसल्या असल्या गद्दारा शिवसेनेचे शिवसैनिक नाही खंदाने उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेने भविष्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि हे महाराष्ट्राला लागलेला कल्याणकार देवेंद्र फडणवीस ज्या खुर्चीवर मंत्रालयात बसते ते, ते बस खुर्ची मोडून तोडून आम्ही बसणार नाही कारण खुर्ची त्यांच्या बापाची नाही खुर्ची आमची आहे या राज्यातल्या प्रत्येक गोडगर्वी शेतकरी बांधूनची खुर्ची आहे आणि आमच्या खुर्चीवर जर बसून शेतकऱ्याच्या घरावर जर ही सरकार आंदोलन फिरवत असेल तर शेतकऱ्या सरकारला झोपल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही अरे या सरकार